Panvel तालुक्यात मोठा भूकंप, बिल्डर लॉबीवर ग्रामपंचायतीचा सरळ दणका. पालीदेवद गावात परवानगीशिवाय बांधकाम करणाऱ्या तीन मोठ्या बिल्डर्सना थेट नोटीस बजावण्यात आली आहे. ग्रुप ग्रामपंचायत पालीदेवतने सद्गुरू बिल्डर्स, गिरिजा बिल्डर्स आणि होम ॲम्बिशन बिल्डर्स यांना समोरासमोर सवाल टाकला आहे. सर्वे नंबर 25/1 वर तुम्ही केलेलं बांधकाम कायदेशीर आहे का? श्री प्रमोद मधुकर भगत यांनी दाखल केलेल्या अर्जानंतर ग्रामपंचायत तात्काळ हालचालीला लागली. अर्जात म्हटले आहे की संबंधित जागेवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं उभी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने मागितलेली कागदपत्र: बांधकाम परवानगी, बिल्डिंग प्लॅन, घरपट्टी नोंद, पाणीपट्टी प्रकरण यापैकी काहीही सादर न झाल्यास थेट कायदेशीर कारवाईची तयारी. ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच यांनी स्पष्ट शब्दांत इशारा दिला आहे. कागदपत्रे दिली नाहीत तर पुढची पायरी कडकच असेल. पालीदेवदमध्ये नागरिकांमध्येही मोठी चर्चा. अवैध बांधकामावर आता अखेर टांगती तलवार. या प्रकरणात बिल्डर्सची प्रतिक्रिया काय आणि पुढील कारवाई कोणत्या पातळीवर जाईल, याकडे संपूर्ण पनवेलचे लक्ष. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.